हॅलो फ्रेंड, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आपण टिफिन सिरीजच्या recipe बघतोय. 10 recipe आपण बघणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण ग्रेव्हीवाल्या भाज्या बघत आहोत. तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे वाटाणा आणि बटाटा याची भाजी. मस्त छान भाजी बनते ही आणि अगदी लवकर बनते. तर चला आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तर इकडे मी वाटाणा 7 ते 8 तास भिजून घेतलेला आहे. जर सकाळी टिफिनसाठी ही भाजी बनवायची असेल तर तुम्ही रात्री हा भिजत घालू शकता आणि सकाळी त्याची उसळ बनवू शकता. तर इकडे 2 छोटे बटाटे कट करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर कुकर घेतलेला आहे मी. कुकरमध्ये आपण शिजवून घेणार आहोत वाटाणा आणि बटाटेसुद्धा. जरी दोन्ही शिजण्यासाठी वेगवेगळा वेळ लागत असेल ना तरी पण चालेल, कारण की आपल्याला बटाटा जास्त शिजलेला चालणार आहे ह्या भाजीमध्ये आणि वाटाणा म्हटलं आपल्याला थोडासा कमी शिजवून घ्यायचा. आपण नंतर फोडणीमध्ये तो पुन्हा शिजवणार आहोत, कारण की वाटाणा जर कुकरमध्ये जास्त शिजवला ना तर त्याचे साल वेगळे होतात आणि म्हणजे वाटाणा वेगळा होतो आणि साल वेगळे होतात. तर कुकरमध्ये थोडंसं मीठ टाकले मी. वाटाणा आणि बटाटा दोन्हीही कुकरमध्ये घालून घेतले. त्याचबरोबर अर्धा ते पाऊण ग्लास पाणीसुद्धा घालून घेते कुकरमध्ये. तर मी मात्र एकच शिट्टी काढून घेणार आहे, कारण ह्या कुकरमध्ये लवकर शिजलं जातं. आधी मीडियम गॅसवर 1 ते 2 मिनटं ठेवणार आहे कुकर आणि नंतर बारीक गॅसवर एक शिट्टी काढून घ्यायची. 80%पर्यंत छान शिजला जातो वाटाणा. तुमच्या कुकरवर सुद्धा डिपेंड आहे तुम्हाला किती शिट्ट्या घ्यायच्या आहेत त्या. तर फक्त 80% शिजून घ्या. कुकरची एक शिट्टी काढून घेतलेली आहे आपण. आणि आता इथे मी घेतलेला थोडंसं लसूण, आलं, त्याचबरोबर एक मोठ्या साईजचा टोमॅटो घेतलेला आहे रँडमली कट करून. आलं, लसूण आणि खोबरं माझ्याकडे फ्रीजमध्ये ठेवलेलं असतं रेडी करून. आणि सुकं खोबरं घेणार आहे, किस घेणार आहे 2 चमचे. तुम्ही कापसुद्धा घेऊ शकता त्याच्याऐवजी. आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हे आपण मिक्सरमधनं वाटून घेऊया. तर आता कुकर आपला थंड झाला आहे, आपण बघून घेऊया वाटाणा आणि बटाटा. बटाटा तर शिजलेलाच असणार आहे, फक्त वाटाणा मी तुम्हाला दाखवते. ते वाटाणा बघा 80%पर्यंत शिजला, मध्ये मध्ये थोडासा हे लागतो तो, बाकी शिजलेला आहे. तर आपला वाटाणा रेडी आहे. आणि हे मिक्सरमधनं आपण वाटण करून घेतलेलं आहे ते सुद्धा रेडी आहे. त्याचबरोबर एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे. तर तेल गरम करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक तेजपान टाकले आहे फोडणीमध्ये आणि हा चिरलेला कांदा आपण छान तेलावर परतून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये मीठसुद्धा टाकले मी ॲड, कांदा लवकर परतण्यासाठी, म्हणजे ह्या आधी पण बऱ्याच वेळा मी सांगितलेलं आहे. पण मीठ अंदाज घेऊन टाकायचं, कारण वाटाणा आणि बटाटा शिजवताना सुद्धा आपण मीठ घातलेलं. तर आपण जे टोमॅटोचं वाटण आणि कांदा घालणार आहे त्याला पुरेल एवढंच मीठ घालायचं अंदाज घेऊन. आणि त्याचबरोबर मी इकडे घाटी मसाला टाकत आहे 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. तुमच्याकडे जर हा मसाला अवेलेबल नसेल तर तुमच्या घरामध्ये जो आहे ना अवेलेबल कुठलाही साठवणीतला मसाला तुम्ही वापरू शकता ह्या भाजीमध्ये.
आणि थोडीशी हळद टाकली आणि मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आलं लसूण टोमॅटो आणि खोबरं कोथिंबीर हे ॲड करूया. ह्याला छान परतून घेऊया 1-2 मिनटं, छान असं तेल सुटेपर्यंत. आणि घाटी मसाला जेव्हा भाज्या करताना खूप छान लागतात आणि एक्स्ट्रा काही मसाले टाकण्याची खरं तर आवश्यकता नाही आहे त्याच्यामध्ये, जर तुम्ही हा मसाला यूज करताय तर. तर छान असं तेल सुटलेलं मसाल्याला. आता हा शिजून घेतलेला वाटाणा आणि बटाटा आपण याच्यामध्ये ॲड करूया. त्याचबरोबर मी दुसऱ्या गॅसवर गरम पाणीसुद्धा ठेवलेलं, म्हणजे पाणी गरम होण्यासाठी सुद्धा ठेवलेलं. गरम पाणी ॲड केल्यामुळे लवकर शिजतात भाज्या, हेही प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतेच आहे मी तुम्हाला. तर वाटाणा बटाटा ॲड करून घेतलेला आहे आपण आता कढईमध्ये. ह्याला छान मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घेऊया 1-1.5 मिनटं, म्हणजे कशी टेस्ट आणखीन छान येईल. आणि जर आपल्याला म्हणजे ग्रेव्ही होत आल्यानंतर जर असं वाटत असेल ना तुम्हाला ग्रेव्ही आणखीन दाटसर हवी आहे, तर तुम्ही हे जे बटाटे आहेत ते थोडेसे मॅश करू शकता चमच्याने, त्यामुळे ग्रेव्ही आणखीन छान दाट होईल तुमची. तर मस्त वाटाणा आणि बटाटा तेलावर परतून घेतला आहे. त्याचबरोबर कुकरमधलं जे पाणी होतं उरलेलं बॉईल करून घेतलेलं ते सुद्धा आपण टाकणार आहोत. त्याचबरोबर गरम पाणी ॲड करते. आता हे आवश्यकतेनुसार तुम्ही ॲड करू शकता, किती तुम्हाला ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार. तर मस्त अशी आता उकळी काढून घेऊया. तर उकळी आली ना, मस्त 1 ते 1.5 मिनटं उकळी काढून घेतली आहे मी. आणि आता गॅस कमी करून वाटाणा शिजेपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर आता गॅस कमी करूया आणि झाकण ठेवून मस्त वाटाणा शिजेपर्यंत ही भाजी शिजवून घेऊया. असं केल्याने काय होतं, वाटाणा आपला अख्खा राहतो, त्याचबरोबर छान शिजलासुद्धा जातो. आणि ही चॉईसवर पण डिपेंड आहे. तुम्हाला जर साल वेगळे झालेले आणि वाटाणा खूप मऊ शिजलेला हवा असेल, काही भाज्यांमध्ये आपण शिजवतो तर तसा शिजवून म्हणजे हवा असेल, प्रत्येकाच्या आवडीवर सुद्धा डिपेंड आहे, तर तुम्ही जास्त शिट्ट्या घेऊ शकता कुकरचा. तसं केलं तर खूपच लवकर होते ही भाजी. तर मस्त असा 5 ते 7 मिनटं वाटाण्याची उसळ आपण शिजवून घेतलेली आहे. तर मस्त अशी भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसते एकदम भाजी. टिफिनला देण्यासाठी किंवा घरीसुद्धा तुम्ही ही बनवून खाऊ शकता आणि खूप टेस्टी अशी भाजी बनते ही. तर नक्कीच एकदा ट्राय करा.
तर तुम्ही बघू शकता मस्त आपली vatana aani batatachi bhaji बनवून रेडी झालेली आहे आणि टेस्टला सुद्धा खूप अप्रतिम अशी लागते ही भाजी आणि ग्रेव्ही सुद्धा खूप अशी मस्त अशी दाटसर झालेली आहे आपली. आणि अशा प्रकारच्या रेसिपी जर तुम्हाला बघायला आवडत असतील आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा व्हिडिओला आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी. त्याचबरोबर मी चॅनलवर ब्लॉगिंगसुद्धा करत असते, ते व्हिडिओसुद्धा तुम्हाला बघायला भेटतील. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना.